नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अर्जांची पारदर्शकपणे तपासणी यादीत प्रसिद्ध. अर्जाची पारदर्शकपणे तपासणी केल्यानंतर महिला व बालकल्याण प्रकल्प कार्यालयाच्या वतीने रिक्त असलेल्या तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिला उमेदवाराची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर मंगळवारी संबंधित गावातील अंगणवाडी सेविका व मदतनीस रुजू झाले आहेत. 5 फेब्रुवारी ते 20 मार्च दरम्यान तालुक्यातील रिक्त असलेले 17 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी 12वी उत्तीर्ण असलेले महिलांकडून अर्ज मागविण्यात आले होते. त्यानंतर अर्जाची पारदर्शकता तपासणी करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येथील प्रत्येकी अंगणवाडी सेविकाचे पद भरण्यात आले आहे. मात्र काळदरी येथील मदतनीस पदासाठी काही पात्र महिला अर्ज आला नाही, त्यामुळे तेथील रिक्त पद राहिले आहेत. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.